अ, आता सध्या तुम्ही अ, गोनेवाडी या गावामध्ये आहे, तर मतदाराचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला ताई?
मतदारांच्या प्रतिसादापेक्षा मला उद्रेक जास्त दिसतोय मतदारांमध्ये, कारण लाईटमुळं सगळ्याच कामांचा त्यांच्या खोळंबा होतोय. एकतर सकाळी लवकर पहाटे उठल्यावरती जेव्हा लाईटीची जास्त गरज असते तेव्हाच लाईट नसते. मग ती मुलांच्या अभ्यासासाठी असू देत, गायींच्या धारा काढायसाठी असू देत किंवा घरगुती काही कामं करण्यासाठी असू देत किंवा खाद्य जे आहे म्हशींचं वगैरे, चारा कटिंग मशीन वगैरे ज्या काही आहेत त्या चालवायच्या वेळेतच लाईट नसते. त्याच्यामुळं नागरिक इतके त्रस्त आहेत आणि त्यामुळं त्यांची एकच रिक्वेस्ट होती की लाईट आणि पाणी. पाण्याबद्दल सुद्धा इथं दूषित पाण्यामुळे पाणी असून नसल्यास जमाय, रोज त्यांना विकत फिल्टरचं पाणी घेऊन प्यावं लागतंय. त्याच्यामुळं ह्या दोन समस्या इतक्या मोठ्या आहेत. आज माझी ह्याच गावामध्ये, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही ज्या गावात गेलो होतो तिथलं आणि हे शिर्शी आणि हे जे गाव आहे गोनेवाडी, ते दोन्ही गावांमध्ये सेम समस्या आहे. आणि मला म्हणजे मत मागू सुद्धा वाटत नाही, असं वाटतं की आधी मी एम एस सी बी मध्ये जाऊ आणि कुठल्या नियमांतर्गत असं टायमिंग दिलेलं आहे हे विचारावं असं वाटतंय मला. पण मी ऑलरेडी त्याच्यासाठी माझा जो काही स्टाफ आहे तो कामाला लावलेला आहे. मला आता मतदानाच्या वाट बघण्याची गरज नाही असं वाटतंय आणि आधी काम करावं असं वाटतंय.
नाही, एकंदरीत आम्ही पण करतोय. मग आपण आपल्याला अ, तुम्ही जी अ, आता सांगितलं तोच प्रश्न वारंवार अ, मतदार विचारता, हेच प्रश्न आहे.
सगळीकडे तेच समस्या भेडसावत आहेत.
तर एकंदरीत काय आवाहन करणार मतदारांना? सात तारखेला मतदान आहे, दोनच दिवस बाकी आहेत ताई.
आता दोन दिवस बाकी आहेत आणि बऱ्याचदा म्हणजे विरोधकांमध्ये किंवा जे काही प्रतिस्पर्धी आहेत, आता प्रस्थापित आहेत, त्यांचा असा समज आहे कुठंतरी की आम्ही शेवटच्या रात्रीत सगळं वातावरण बदलवू आणि दबाव तंत्र वापरून किंवा आम्ही मोठी आर्थिक बळ वापरून आम्ही आमच्याकडून मतदान फिरवू शकतो.
हा.
पण आता तशी परिस्थिती नाहीये. मतदार राजा एवढा जागरूक आहे आणि त्याला कुणीही विकत घेऊ शकत नाही आता कुठल्याही अटींवरती. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज मतदार राजा ठरवणार आहे की त्यांचा नेता कोण असणार आहे, त्यांना त्यांच्या समस्या मांडणारी व्यक्ती पाहिजे. त्यामुळे ते स्वतःहून आता चांगल्या व्यक्तीची निवड करण्याच्या मूडमध्ये आहेत आणि तेच न्यायप्रिय जनता असल्यामुळे त्या त्या कशाच्याही बळी न पडता नक्कीच चांगला उमेदवार निवडतील असं मला वाटतंय.
एकीकडे आमदार साहेब म्हणतात की साडेतीन हजार कोटीपेक्षा जास्त विकास काम केलेले आहेत, आपण गाठी आपण गाठी गाठी घेत आहे, कसं वाटतं?
मुळात हे जे काही मोठे निधी पेपरमध्ये आलेले आहेत ना, त्याच्याबद्दल मी सुद्धा नागरिकांना तुमच्या आधी मी प्रश्न केला तर मला असं उत्तर मिळालं की ताई तुम्ही पंढरपूर मंगळवेढा बायपासनं कधी गेलाय का? तर त्या निधीतून थोडा पैसा काही वाचला असेल तर तिथे थोडे खड्डे भरायसाठी जर मुरुम किंवा माती टाकली तर बरं होईल. म्हणजे नाकाखालचं काम करता आलेलं नाही आणि मोठा निधी कुठे खर्च केलाय ते पण तुम्हीच तपासून आम्हाला सांगा, असं मला उत्तर पब्लिक मधून जनतेतून मिळालंय.
विरोधकांना काय आव्हान करतात?
त्यांना आव्हान करायची गरजच नाही. बिचारे कोणत्या कामात व्यस्त आहेत आणि मी कसलं आणि आव्हान करणार आहे. मला जनतेचेच प्रश्न आव्हानात्मक वाटतायत, तेच सोडवायचे. त्याच्यामुळं विरोधकांकडे लक्ष देण्यापेक्षा ते प्रश्न सोडवलेलं चांगलं आहे.